मस्त पुरणाची पोळी पहा कशी फुगलेली आहे.
आणि पहा आमच्या अं, घराच्या समोर पण कसं पाणीच पाणी झालेलं आहे सगळं, जिकडं तिकडं पाणीच पाणी.
तुम्हाला जर आमच्याविषयी काही माहिती जाणून घ्यायची असेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न आज कमेंटमध्ये विचारू शकतात आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरे आम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की देऊ. तर त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं आम्ही नक्की देणार, त्यामुळे तुम्ही प्रश्न कमेंटमध्ये विचारू शकता. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आजचा नवीन असा ब्लॉग विषय काय तर बऱ्याचशा मला कमेंट यायच्या अगोदर जेव्हा आपलं न्यू यूट्यूब चॅनल होतं तेव्हा की मॅडम तुम्हाला म्हणजे घरातले कामं येतात किंवा किंवा स्वयंपाक वगैरे येतो का, तर असं मला माझ्या डिक्शनरीमध्ये मला काही येत नाही असा शब्दच नाही. कारण की लहानपणापासूनच आईनी जेही शिकवलं ते मी शिकण्याचा म्हणजे शिकले आणि कोणत्याच गोष्टीमध्ये म्हणजे अडून पडले नाही कधी की मला हे येत नाही किंवा ते येत नाही. आणि खूप माझ्या माझ्या जवळच्या मैत्रिणी पण मला म्हणत होत्या, अस्मिता पुरणाच्या म्हणजे पुरणाची पोळी कधी करतेस का किंवा पुरणाचा स्वयंपाक येतं का तुला. तर मला पुरणाचा स्वयंपाक पण येतं, पण फक्त आमच्या घरी मला पुरण आवडत नाही आणि साहेबांना पण आवडत नाही. फक्त आता आमच्या शौर्याला पुरणपोळी आवडते, तर शौर्यासाठी स्पेशल म्हणजे पुरणाची पोळी केलेली. आणि तर ती पुरणपोळी मी कशी केली आणि पुरणपोळी माझी फुगती का किंवा पुरणपोळी करता येते का, जे म्हणणार होते तर त्यांनी समोरचा व्हिडिओ पाहून घ्या. मस्त अशी पुरणाची पोळी फुगलेली आहे. नेहमीच तुम्हाला असं वाटतंय की मॅडमच फुगतायत, तर नाही, मॅडम कधी कधी फुगतात सरांवर, पण नेहमी माझी पोळी पण फुगते. आणि स्वयंपाकात तर एकदम साहेब बोलतात तसं सुगरण आहे हो. <laughs> आपणच आपली स्तुती करायची, कारण की स्तुती बरेचसे जवळचे व्यक्ती करतात आणि जे लांबचे आहेत ते स्तुती करत नाहीत, ते आपली निंदा करायलाच बसलेली असतात. त्याच्यामुळे टेन्शन नाही घ्यायचं कोण काय बोलतंय कोण काय नाही. आपल्या म्हणजे मुलांना नवऱ्याला जे आवडतं ते आपण करत राहायचं. आणि माझ्या शौर्याला पोळी आवडते तर त्यामुळे मी पुरणपोळी मस्त केलेली आणि शौर्या बाळांनी आवडीने म्हणजे ती पुरणपोळी खाल्ली.
तर तुम्ही पण म्हणजे असं कोणती गोष्ट नाही की आपल्याला येणार नाही म्हणून, एकदा प्रयत्न केला तर ती पोळीच काय अजून काही महिला काहीही करू शकतात, त्यात काही शंका नाही. आणि छान अशा सकाळी सकाळी म्हणजे पुरणाच्या पोळ्या केलेल्या, पुरणाचा स्वयंपाक झाला आज माझा मस्त. आणि जे आमची साधे पोळे खातो आम्ही, साध्या पोळ्या आणि शौर्यासाठी स्पेशल पुरणाच्या चार तीन चार पोळ्या केल्या, कारण की साहेबांनी एखादी खाल्ली तर खाल्ली, अशा हिशोबाने स्वयंपाक झालेला. आणि स्वयंपाक करून परत ड्युटीला जायची घाईच होती आणि लवकर लवकर आवरलं, कारण की परीक्षा बंदोबस्त चालू आहे सध्याचा आमच्या इकडं आणि बंदोबस्तच्या ठिकाणी गेलेली.
मी जस्ट आत्ताच ड्युटीहून आली. वातावरण बाहेर खूप खूप म्हणजे आभाळ आलेले आणि कालपासनं म्हणजे काल तर काल पण पाऊस पडला, परवा पण पडला, म्हणजे असे चार पाच दिवस झालं खूप पाऊस पडायतो. आणि काल तर आमच्या इथे खूपच जोरात पाऊस पडला आणि खरंच हे अवकाळी पाऊस याने आत्ता पाऊस पडतो आणि जूनमध्ये पेरणीच्या टायमाला पाऊस पडायचा नाही असंच वाटते. हाय गाईज, आमच्या इथे इतकं जोरात पाऊस पडायला आहे हे बघा. आणि आर्या भिजायली. जायचं पावसामध्ये भिजायला. ये ये. हा काय पाऊस आहे. हा आणि ही बघा आमची लाडूबाई कशी बसली इथं. कसा पाऊस यायला मस्त मस्त, म्हणजे अवकाळी पाऊस आहे. काय कधी पाऊस पडेल, कधी उन्हाळा लागेल, कधी पावसाळा लागेल, कधी थंडी वाजेल काही सांगता येत नाही. आणि आर्याची इच्छा होती आज, आर्या आर्याची इच्छा होती पावसामध्ये भिजायची मम्मी, मग आर्या आली आणि आर्याच्या सोबत आर्याची मम्मी पण आलेली आहे आणि मस्त आम्ही फुल एन्जॉय करत आहोत. आणि पहा आमच्या घराच्या समोर पण कसं पाणीच पाणी झालेलं आहे सगळं, जिकडं तिकडं पाणीच पाणी. आणि आमची शौर्याबाई झोपीतून उठली त्याच्यामुळे तिथे चेअर हे घेऊन उभा टाकली. पडली ना मम्मी?
मम्मी अरे
मम्मी पडल्यावर मजा आली का? पावसात भिजल्यावर मजा आली? तू उडून जाशील शौर्यातच करू नको बरं. शौर्या शौर्या पकडा असं धरणं खरं उडून चालली पकडान. तू उडून जाशील, छत्री उडून जाईन, ते पप्पा मला म्हणतील कशाला छतावर जाऊ दिले. चला उतरा खाली, बस झाला आता, चला ग. हम्म हे पहा आमच्या इकडं पाणीच पाणी झाले सगळं कॉलनीमध्ये. हे बघा, हे दिसलं का किती पाणी झाले. म्हणजे असा अवकाळी पाऊस पडला की खूप पाणी साचलं. त्या पाईपलाईनसाठी खणलेलं होतं, तर तिथे पण पाणीच पाणी झालेलं खूप. आणि इकडे पण पहा कसं पाणी झालं. आमच्या घराच्या समोर पण पाणीच पाणी झालेलं. आणि ते पाईपलाईनचं खणलं असल्यामुळे ते पाणी साचलंय थोडंसं. आणि समोर तिकडं पण हे बघा, जे मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड आहे. एवढा पाऊस होता आणि त्या पावसामध्ये आर्या शौर्या छतावर उड्या मारत होत्या, त्यांच्या पाठीमागं मी पळाले आणि पडले, पण पडले पण म्हणजे एवढं पण काही लागलं नाही, पण लागलंच. पण आता हे असं पाऊस चालू आहे तर तुम्ही पण काळजी घ्या स्वतःची आणि तुमच्या मुलांची पण, कारण की अवकाळी पाऊस आहे याचं काही सांगता येत नाही. म्हणजे कधी पाऊस पडेल, कधी गारा पडतील किंवा कधी वारं वावदान. आणि झाडं पण आमच्या इथं एवढे म्हणजे त्या झाडाच्या फांद्या वगैरे तुटल्या, तर काळजी घ्या तुमची, तुमच्या मुलाची, फॅमिलीची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. आणि अजून एक प्रश्न तुमच्या सर्वांसाठी, आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्यासाठी म्हणजे आमचे व्हिडिओ आवडतात, भरपूर कमेंट पण येतात तुमच्या, पण तुमच्यासाठी खास तुम्ही जेवढेही प्रश्न विचारताल माझ्या लाईफबद्दल आणि मला जेवढे शक्य होतील तर तेवढ्या प्रश्नाची उत्तरे मी नक्की देईल. तर तुम्हाला आमच्या लाईफबद्दल किंवा काही म्हणजे विचारायचे असतील प्रश्न तर तुम्ही विचारू शकता, कारण की आजचा व्हिडिओ म्हणजे उद्याचा व्हिडिओ मी फक्त प्रश्न आणि उत्तरांसाठीच म्हणजे तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईल. तर तुम्ही कमेंटमध्ये जेही प्रश्न विचारतात तर मला जेवढेही शक्य होतील तेवढ्या प्रश्नांची उत्तरं मी नक्की देणार. तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया उद्याच्या प्रश्न उत्तर या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.